Audio Jungle. Audio Jungle.
प्रवरणा आणि प्रवरणा ही भिक्खूची होत असते. प्रवरणा ही भिक्खूची होत असते. उपासकाची किंवा उपासिकेची प्रवरणा होत नाही. ज्याने घर सोडलं, दार सोडलं, लेकर बाळ सोडले, ग्रस्त जीवन सोडलं, साधू झाला, संन्यासी झाला, काषाय वस्त्र परिधान केलं, डोक्याचं मुंडन केलं आणि दूर जाऊन ग्रस्त जीवन सोडून जो भिक्खू संघामध्ये सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजिपटिपन्नो भगवतो सावक संघो यैपटिपन्नो भगवतो सावक संघो सामिचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदि धम चत्तारी, म्हणजे सुमार्गावर आरूढ असलेल्या, सन्मार्गावर आरूढ असलेल्या, सत्याच्या मार्गावर आरूढ असलेल्या, न्याय मार्गावर आरूढ असलेल्या, जे अष्टपुरीस पुगला आठ अंगाने युक्त असलेल्या अशा भगवंताच्या संघामध्ये प्रतिष्ठित झाला, सहभागी झाला, त्या संघाचा सदस्य झाला, तर त्या भिक्षुनी जर कुठे.
आहे. मरण मरण आहे, मरणार आहे, दुःख राहणारच आहे. म्हणजे तो दुःखाचा सिद्धांत मूळ शिकवणीमध्ये आहे की न अशी अशा प्रकारची शंका व्यक्त केली. परंतु हा जो सिद्धांत आहे, दुःख आहे, दुःखाला कारण आहे, त्याचं निराकरण होऊ.